विश्व हिंदू परिषदेच्या झालेल्या बैठकीत वर्धा जिल्हा विश्व हिंदू परिषद सह सेवा प्रमुख म्हणून समुद्रपूर प्रखंडातील सावंगी झांडे येथील ओमप्रकाश मस्कर यांची निवड करण्यात आली. ही निवड वर्धा जिल्हा विश्व हिंदू परिषद मंत्री अनिल कावळे यांच्या संमतीने विहिप वर्धा जिल्हा सहमंत्री शरद कोणप्रतिवार, विहिप वर्धा जिल्हा गौरक्षा आणि गौसंवर्धन सहप्रमुख अनुकूल कोचर यांनी त्यांना भगवा दुपट्टा घालून दायित्व देऊन नियुक्ती करण्यात आली. यावेळी हिंगणघाट प्रखंडाचे विहिप मंत्री देवा वाघमारे उपस्थित होते. ओमप्रकाश मस्कर यांच्या झालेल्या निवडीबद्दल विहिप विदर्भ प्रांत स्वावलंबी भारत प्रमुख अटल पांडे, वर्धा जिल्हा विहिप अध्यक्ष सुभाष राठी, वर्धा जिल्हा मार्गदर्शन मंडळचे महंत सुरेश शरण शास्त्री महाराज, विहिप जिल्हा उपाध्यक्ष देवानंद धुर्वे, वर्धा जिल्हा मंत्री अनिल कावळे, सहमंत्री अरविंद कोकाटे, बजरंग दल जिल्हा संयोजक महेश राऊत, समुद्रपूर विहिप मंत्री निर्भय पांडे, सहमंत्री सूरज काळे, सहमंत्री किशोर साबळे तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसुरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.